तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपण आलेलो होतो अंबड येथील प्रसिद्ध असलेल्या मत्स्योदरी देवीचं दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो, तुळजापूर असो, कोल्हापूर असो, वणीची देवी असो किंवा रेणुका मातांचं देवस्थान, ज्या 3.5 शक्तिपीठांना जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व या मत्स्योदरी देवीला देखील आहे. या ठिकाणी राज्यभरातूनच नव्हे तर परराज्यातून देखील श्रद्धाळू हे प्रत्येक वर्षी दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. 17व्या शतकात अहिल्यादेवी होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि या मंदिराला मत्स्योदरी, या देवीला मत्स्योदरीचं नाव कशामुळे जर का आलं असेल तर ते मित्रांनो, या ठिकाणी जे डोंगर रांग आहे तर त्या डोंगराला या ठिकाणी माशाचं स्वरूप आहे. जर सॅटेलाईटहून जर का आपण बघितलं तर माशासारखा आकार या डोंगराचा असल्यामुळे या देवीला मत्स्योदरी असं नाव पडलेलं आहे. तर जबरदस्त या ठिकाणी व्ह्यू आहे. तुम्ही जर या